नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे पाच हजार चारशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली आहे पाचशे क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे एक हजार नऊशे पंचवीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाचशे सत पंच्याहत्तर रुपये.